नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. H D agriculture treatment या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. बऱ्याचदा अशी कंडिशन होऊन जाते, आता चार पाच सहा दिवसापासून पाऊस उघडला आहे, अचानक कुठेतरी पाऊस पडतो. अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्यांनी बरेचसे फवारण्या कमी केलेल्या असतात, म्हणजे थोडक्यात चार पाच सहा दिवसाचा अंतराने स्प्रे केलेले जातात. या कंडिशनला आपल्या प्लॉटवरती कोणत्याही प्रकारे प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये औषधाची फवारणी जास्त शेतकरी करत नाही. आणि त्या ठिकाणी काय होतं, जर अचानक पाऊस पडला, आता सध्या वळीव स्वरूपातला पाऊस जर पडला, त्याच्यानंतर उघडल्यानंतर त्या प्लॉटांवर पुन्हा रोगाचा अटॅक होत असतो, परिणामी चांगल्या प्रकारे प्लॉटांचं नुकसान होत असतं. त्याच्यासाठी आपण प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये एक कॉम्बिनेशन केलेलं आहे, ते जर फवारणी केली तर आपण प्रिव्हेंटिव्ह स्वरूपात जर पाऊस येण्याच्या अगोदर ही फवारणी जर केली तर पाऊस येऊन गेल्यानंतर अचानक जरी पाऊस आला त्याच्यानंतर आपल्या प्लॉटला कोणत्याही प्रकारे इन्फेक्शन होणार नाही रोगाचं. यासाठी आपण ह्या स्प्रेचं आपण कॉम्बिनेशन बनवलं आहे. या फवारणीने करपा असेल, डावणी असेल, ह्या प्रकारचे कंट्रोलिंग आपल्याला चांगले मिळणार आहे. त्याच्यामध्ये अँथ्राक्नोज ह्या रोगावरती पण प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये चांगलं काम करते. उशिरा येणार करपा आणि डावणी एकदा जरी प्लॉटमध्ये लागण झाली तर कंट्रोल करायला खूप त्रासदायक होतो, कारण एकदा तो फांदीमध्ये घुसला तर पूर्ण झाड ते झाड बस्ट करत असतं. त्याच्यामुळे हे प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये या वळीव पावसाच्या वातावरणामध्ये जर प्रिव्हेंटिव्ह चांगल्या प्रकारे जर कॉम्बिनेशन असलेले बुरशीनाशकाचा स्प्रे जर चांगला आपल्या प्लॉटवरती असला तर आपल्या प्लॉटला इजा होणार नाही आणि आपला प्लॉट चांगल्या प्रकारे सुरक्षित राहील. त्याच्यानंतर बॅक्टेरियल करपा, या बॅक्टेरियल करपाची जर एकदा प्लॉटमध्ये लागण झाली तर प्लॉटचे प्लॉट काही दिवसामध्ये साधारण दोन ते दिवसामध्ये पूर्ण प्लॉटचे प्लॉट खराब होत असतात. इतका घातक आणि त्रासदायक हा बॅक्टेरियल करपा आहे. सध्या परिस्थितीमध्ये आपल्या प्लॉटमध्ये बॅक्टेरियल करप्याची जर लागण नसेल तर हे कॉम्बिनेशन त्या प्लॉटांना पण आपल्याला फायदेशीर ठरणार आहेत. हे कॉम्बिनेशन चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. ज्या प्लॉटांना फ्लावरिंग स्टेज नाही त्यांच्यासाठी कर्जेट सहाशे ग्रॅम, तेरा चाळीस तेरा पाचशे ग्रॅम आणि प्रोक्लेम सत्तर ग्रॅम दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल जर अशी फवारणी केली तर आपला प्लॉट सुरक्षित राहील. कधी पाऊस पडला तरी आपण बिनधास्त राहू शकतो आणि कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला हा स्प्रे पण आपल्या प्लॉटवरती जाणार आहे. त्याच्यानंतर फ्लावरिंग स्टेजचा जर प्लॉट असेल त्या ठिकाणी इक्वेशन प्रो दोनशे मिली, त्याच्यानंतर तेरा चाळीस तेरा पाचशे ग्रॅम आणि प्रोक्लेम सत्तर ग्रॅम दोनशे लिटर पाण्याला घेऊन याची पण चांगल्या प्रकारे फवारणी जर केली तर आपल्याला प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये चांगल्या प्रकारे आपल्या प्लॉटचं संरक्षण होणार आहे. ज्या प्लॉटांची न्यूट्रिशन बॅलन्सिंग जर चांगली नसेल शंभर टक्के बॅक्टेरियल करप्याचा अटॅक होऊ शकतो. मग त्यासाठी काय करायचं आहे, त्यासाठीचा एक दुसरा स्प्रे आहे कर्जेट सहाशे ग्रॅम, त्याच्यानंतर तेरा चाळीस तेरा पाचशे ग्रॅम आणि व्हॅलेडामायसिन त्याच्यामध्ये पाचशे मिली दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल असा एक स्प्रे घ्या. हा स्प्रे घेताना फ्लावरिंग स्टेज नसलेल्या प्लॉटांना घ्या. त्याच्यानंतर फ्लावरिंग स्टेज जर असेल तिथं कर्जेटच्या ऐवजी पुन्हा इक्वेशन प्रो घ्या, त्यानंतर तेरा चाळीस तेरा घ्या आणि व्हॅलेडामायसिन घ्या. हा एक फ्लावरिंग स्टेज असलेल्या प्लॉटांना स्प्रे घ्या, चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट बघायला मिळणार आहे आणि कधीही पाऊस पडला तर आपण बेफिकीर राहणार आहे.
त्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा, व्हॅलिडमायसिन ज्या प्लॉटांना फवारणी करणार आहेत त्या प्लॉटांची न्यूट्रिशन कंडिशन चांगली असायला हवी. त्याच्यानंतर प्लॉट हेल्दी असावा. थोडक्यात सांगायचं असं का त्या प्लॉटांची रोगप्रतिकारशक्ती चांगली असायला हवी. ह्या पद्धतीचं जर कंडिशन असेल तर तिथं व्हॅलिडमायसिन थोडक्यात बॅक्टेरियल करप्यासाठीचे स्प्रे घेताना खूप काळजीपूर्वक घेतले पाहिजेत, कारण ते त्रासदायक पण आहे आणि तितके फायद्याचे पण आहे. ही काळजी जर शेतकऱ्यांनी घेतली तर कोणतीही अडचण येणार नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब करा आणि काही शंका असल्यास कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा, जेणेकरून आम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.